कोणताही विकतचा मसाला न वापरता घरच्या घरी ताजा मसाला तयार करून अगदी बोटं चाखत राहाल अशी चमचमीत चिकन करी आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर पहिल्यांदा आपण मसाला बनवायला घेऊ. याकरता एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा धणे भाजायला पॅनमध्ये काढले आहेत. धणे थोडेसे भाजले की याच्यामध्ये एक तमालपत्र बारीक तुकडे करून घालायचं. त्याचप्रमाणे याच्यामध्ये एक टीस्पून म्हणजे एक छोटा चमचा जिरे, चार ते पाच दालचिनीचे छोटे तुकडे, दहा बारा मिरी, एक वेलदोडा, तीन ते चार लवंग तसेच अर्ध स्टारफूल घालायचं. मसाले मंद आचेवर छान असे खमंग थोडेशा सोनेरी रंगावर भाजून घ्या. मसाले थोडेसे भाजत आले की याच्यामध्ये एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा तीळ घातले. तीळ आता मसाल्यासोबत भाजून घ्यायचे. त्यानंतर त्यानंतर अर्धा चमचा बडीशेप याच्यामध्ये घातली. मसाले भाजले की सगळ्यात शेवटी याच्यामध्ये एक टीस्पून म्हणजे एक छोटा चमचा खसखस घालायची. एकदा दोनदा हलवून गॅस बंद करा. पॅनमध्येच मसाले जे ते थंड होऊ द्यायचे. मसाले वाटून घेताना एक छोटा जायफळचा तुकडा कच्चाच याच्यामध्ये घालायचा. थंड झाले की मिक्सरच्या छोट्या भांड्यात काढून अगदी बारीक अशी याची पूड करून घेतली आहे, जेणेकरून तमालपत्र, दालचिनीचे वगैरे तुकडे याच्यामध्ये राहिले नाही पाहिजेत, अशी अगदी बारीक पूड करून घ्यायची. अशा प्रकारे आपला चिकन मसाला जो आहे तो तयार आहे. हा जो मसाला आहे तो तुम्ही आधी देखील तयार करून ठेवू शकता, फक्त घट्ट झाकणाच्या डबीत भरून ठेवा, म्हणजे त्याचा स्वाद जो आहे तो कमी होणार नाही. आता मोठ्या कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलं. तेलामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घातले आहेत. कांदा जो आहे तो तेलावर छान गुलाबीसर रंगावर परतून घ्या. अगदी खूप ब्राऊनही करायचा नाही. कांदा थोडासा असा गुलाबीसर झाला, परतला गेला की याच्यामध्ये पाव कप ओल्या नारळाचे काप घालायचे किंवा नारळ किसून खोवून सुद्धा तुम्ही घालू शकता. सुक्या खोबऱ्याऐवजी शक्यतो ओला नारळ वापरा, म्हणजे मग नारळाच्या दुधामुळं करीला खूप छान असा दाटसरपणा येतो, चवही खूप छान येते. नारळ थोडासा परतून घेतला की याच्यामध्ये आठ दहा पाकळ्या लसूण आणि एक इंच आल्याचे तुकडे घातले. एक एक साहित्य घालून परतत जायचं. हे थोडंसं परतलं की याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो चिरून घातला आहे. टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचा. सगळं साहित्य असं छान परतून घेतलं की थंड होऊ द्यायचं. मिक्सरच्या भांड्यात काढून बारीक फिरवून घेतलं. अगदी बारीक असं वाटण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आणि हे बघा छान असं बारीक वाटून घेतलं, जेणेकरून कुठंही आल्याचे तुकडे किंवा ओल्या नारळाचे तुकडे राहणार नाहीत.
आता कढईमध्ये दोन मोठे चमचे म्हणजे दोन टेबलस्पून तेल गरम केलं आहे. तेलामध्ये जो आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते घातलं. पाच मिनिटं वाटण छान परतून घ्या. साहित्य ऑलरेडी भाजलेलं होतं त्याच्यामुळे खूप जास्त परतायची गरज नाही. छोटा अर्धा चमचा हळद घातली. आवडीनुसार बेडगी मिरची पावडर घालायची. दोन चमचे बेडगी मिरची पावडर घातली. त्यानंतर जो आपण चिकन मसाला तयार केला होता तो याच्यामध्ये घालायचा. मसाल्यापैकी थोडा मसाला जो आहे तो शेवटी घालण्यासाठी बाजूला ठेवला आहे. बाकी सगळा मसाला याच्यामध्ये घातला. छान असं परतून घ्या. त्यानंतर अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून निथळून याच्यामध्ये घातलं आहे. चिकनला चवीनुसार मीठ घातलं. मसाल्यासोबत चिकन छान परतून घ्या. नंतर खोलगट अशा झाकणामध्ये पाणी ठेवलं. मंद आचेवर पाच मिनिटं चिकन जे आहे ते शिजवून घ्या. गॅस मंद आचेवर ठेवायचा, नाहीतर मग मसाले जे आहेत ते तळाशी लागू शकतात. झाकणातलं कोमट पाणी आता याच्यामध्ये घातलं. सगळं एकदा खालीवर करून घ्या. पुन्हा आता याच्यावर झाकण ठेवलं आणि एक ते दीड ग्लास पाणी झाकणामध्ये ठेवलं आहे. यानुसार दर दहा मिनिटांनी चिकन जे आहे ते खालीवर करायचं आणि गरजेनुसार झाकणातलं कोमट पाणी जे आहे ते करीमध्ये घालायचं. पंचवीस ते तीस मिनिटात चिकन असं छान शिजतं. चिकनचे पीसेस किती मोठे आहेत त्याच्यानुसार शिजण्यासाठी कमी अधिक वेळ लागू शकतो. हे बघा, चिकन असं छान शिजलं आहे. तीळ, खसखस यांच्यामुळं करीला दाटसरपणासुद्धा खूप छान असा आला आहे. खूप जास्त पातळही करायचं नाही. शेवटी जो चिकन मसाला आपण बाजूला ठेवला होता तो याच्यावर असा थोडासा भुरभुरायचा. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि आपली छान चमचमीत अशी चिकन करी जी आहे ती तयार झाली. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.